नमस्कार, आज मी तुम्हाला दाखवणार आहे टाकळ्याच्या पानांची भाजी आणि ही भाजी पण रानभाजी आहे आणि औषधी गुणधर्म असलेली भाजी पहिल्या पावसात मिळते आणि ही भाजी फक्त पावसाळ्यात पहिला पाऊस पडल्यानंतरच मिळते. तर ही जी तुम्हाला पानं दिसतात ही टाकळ्याची पानं आहेत. तर टाकळ्याला काही काही ठिकाणी तरवटा असं पण म्हटलं जातं. तर टाकळा जो आहे तो आपल्याला जेव्हा शेतामध्ये जातो तेव्हा रस्त्याच्या बाजूला कुठेतरी उगवलेला दिसतो किंवा आपल्या बागांमध्ये पण उगवतो हा टाकळा, जंगलामध्ये उगवतो. तर टाकळ्याची भाजी करताना गेल्या वेळेला मी जशी तुम्हाला भारंगीची भाजी केलेली होती ती भाजी पहिली स्वच्छ धुवून पानं चिरून घ्यायची आणि भाजी उकडून घ्यायची. तशीच टाकळ्याची भाजी पण उकडून घ्यायची आहे आपल्याला आणि त्याच्यानंतर रेसिपी करायची आहे. तर मी ही भाजी जी आहे ती उकडून घेतलेली आहे. उकडून घ्यायची आहे कारण रानभाज्या ज्या आहेत त्या कडवट असतात, त्याच्यामुळे त्याचा कडूपणा जो आहे तो पाण्यातून निघून जावा म्हणून उकडून घ्यायची आहे आणि स्वच्छ पिळून घ्यायची आहे. पिळल्यानंतर ते अशी दिसेल. त्याच्यानंतर मी इथे कांदा घेतलेला आहे, लसूण घेतलेला आहे, मिरची घेतलेली आहे. ही भाजी तुम्ही मसाल्यावर पण करू शकता. इथे हळद घेतलेला आहे आणि हिंग घेतलेला आहे. तर इथे पहिला मी कढईमध्ये तेल घेते आहे. तर टाकळा जो आहे तो औषधी गुणधर्म असलेला टाकळा आहे. ही भाजी पहिल्या पावसात मिळते आणि ती खावीच. इथे मी तेलावरती लसूण टाकलेला आहे. लसूण जो आहे तो तेलावरती बघा कसा नाचतोय, डान्स करतोय. त्याच्यानंतर मिरची घेतलेली आहे, हिरवी मिरची. ही भाजी तुम्ही मसाल्याची पण करू शकता, पण मी इथे मिरची घेतली आहे, मिरचीचा वापर करते. आता ह्याच्यात हिंग आणि हळद असं दोन्ही टाकलेलं आहे. तुम्ही हिंग जे आहे ते नाही टाकलं तरी चालेल, कारण लसणाचा वापर केलेला आहे त्याच्यामुळे हिंग नाही टाकलं तरी चालतंय. पण मी पालेभाजीमध्ये हिंग टाकते, थोडंसं वेगळीच चव येते. तर त्याच्यानंतर कांदा टाकायचा आहे. तर टाकळ्याच्या भाजीबद्दल बोलायचं झालं तर टाकळ्याच्या पानांची भाजी जी आहे ती मुळात उष्ण असते, त्याच्यामुळे आपल्या शरीरामध्ये वात असेल, कफ असेल तर ते कमी होण्यास मदत होते टाकळ्याच्या भाजीमुळे. आणि अजून महत्त्वाचं म्हणजे ज्यांना ॲलर्जी आहे, स्किनची ॲलर्जी आहे किंवा खरूज आहे, सोरायसिस आहे, असे हे त्वचा विकार जे आहेत ना ते पण कमी होण्यास ही टाकळ्याची भाजी खूप मदत करते. त्याच्यामुळे पहिला पावसाळा, पाऊस पडल्यानंतर ही भाजी बाजारात विकायला असतेच, त्याच्यामुळे तुम्ही एकदा नक्कीच ही भाजी घ्या आणि एकदा नक्की करा, कारण हे आजारपण जे आहेत ते दूर होण्यास ही टाकळ्याची भाजी मदत करते आपल्याला.
तर आणि दुसरं म्हणजे लहान मुलांसाठी पण ही भाजी जी आहे ती खूप खूप उपयोगी आहे, कारण लहान मुलांच्या पोटामध्ये जे आजार असतात, पोट दुखतंय, कुठे काय जंत होतात, तर हे जे आहे आजार बाहेर पडण्यास टाकळ्याची भाजी मदत करते. आणि ह्या भाजीविषयी खास सांगायचं झालं तर ही भाजी पचायला खूप हलकी असते, त्याच्यामुळे लहान मुलं पण खाऊ शकतात, म्हातारे माणसं पण खाऊ शकतात, सगळेजण ही भाजी खाऊ शकतात, पोटाला एकदम हलकी जाते. आणि ह्या भाजीमध्ये चव असतात, म्हणजे तुरटपणा असतो. त्याच्यानंतर ही भाजी जी आहे ती पित्तकारक आहे, म्हणजे पित्त होत नाही आपल्या शरीरामध्ये आणि मलसारक आहे. तर ही भाजी पावसाळ्यामध्ये एकदा नक्की खा, खूप औषधी आहे, औषध म्हणून खायला काहीच हरकत नाहीये. आता इथे कांदा जो आहे तो मस्तपैकी नरम झालेला आहे, छान एकदम झालेला आहे. आता ह्याच्यामध्ये जी मगाशी टाकळ्याची पानं दाखवलेली होती, चिरलेली, उकडून घेतलेली आणि मस्त पिळून घेतलेली, ती टाकायची आहे. एकदम सुकी सुकी तुम्हाला दिसते ती पानं, छानपैकी पिळून घ्यायची आहे. ते पाणी जे आहे ते अजिबात भाजीमध्ये आलं नाही पाहिजे, नाहीतर भाजीची टेस्ट जी आहे ती थोडीशी कडू होईल. आता ही जी भाजी आहे ती मी परतून घेणार आहे आणि त्याच्यानंतर मीठ टाकायचं आहे. मीठ जे आहे ते पण थोडंसं घालायचं. आता काही काही जणांना भाजीमध्ये गूळ किंवा साखर घालायची पद्धत आहे, तर तुम्हाला गूळ घालायचं असेल तर तो पण घालू शकता, खूप छान लागते गूळ घातल्यानंतर, पण मी घालणार नाहीये. आता ह्याच्यामध्ये मी मीठ टाकते. मिठाचं प्रमाण कमी टाकावं, पालेभाजीमध्ये मिठाचं प्रमाण जे आहे ते थोडंसं कमीच वापरावं, कारण पालेभाजी थोडीशी कमी होते, तेलावरती टाकल्यानंतर ती थोडीशी आकसते. आणि छानपैकी मीठ टाकल्यानंतर परतवायचं आहे परत एकदा आणि एक 10 मिनिट वाफेवरती शिजवायची आहे ही भाजी. त्याच्यानंतर तुम्ही ह्याच्यामध्ये तूर डाळ पण टाकू शकता ह्या भाजीमध्ये. जर तुम्ही मसाल्याची भाजी करणार असाल तर, मसाला टाकून करणार असाल तर तुम्ही तूर डाळ टाकू शकता किंवा फणसाच्या बिया असतात त्या उकडून बारीक तुकडे करायचे आणि त्या पण टाकायच्या, खूप सुंदर लागतात, तर खूप म्हणजे चविष्ट लागते. आता ही भाजी जी आहे ती मी एक 10 मिनिट वाफेवर शिजवणार आहे आणि त्याच्यानंतर आपली टाकळ्याच्या पानांची भाजी जी आहे ती तयार होणार आहे.
10 मिनिटाची वाफ झालेली आहे. आता आपली टाकळ्याची भाजी जी आहे ती तयार झालेली आहे. मी तुम्हाला झाकण काढून दाखवते. खूप छान अशी भाजी तयार झालेली आहे, टाकळ्याच्या पानांची भाजी. ज्यांना त्वचारोग असतील किंवा ज्यांना त्वचारोग होऊ नये त्यांनी ही भाजी नक्की खावी. पावसाळ्यात पहिला पाऊस पडल्यानंतर ही भाजी बाजारात विकायला येते, त्यांनी एकदा विकत घ्या आणि माझ्या रेसिपीने भाजी करा, खूप चविष्ट लागते. तर आजची जी व्हिडिओ आहे टाकळ्याच्या पानांची भाजी तुम्हाला आवडली असेल तर कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच व्हिडिओ तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ बघायचे असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि असंच भेटू आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत छान छान राहा आणि माझे व्हिडिओ नक्की पहा. धन्यवाद.